नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जो भक्त आमची अनन्य भावाने भक्ती करतो त्या भक्ताचा योगक्षेम आम्ही स्वतः चालवतो असे आपले स्वामी म्हणतात. स्वामी आपल्या भक्तांचा योगक्षेम नक्की कशा प्रकारे चालवतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. स्वामी भक्तांनो, आपले हे जे स्वामी महाराज आहे हे स्वामी महाराज एकदा चिंतोपंत यांच्याकडे भोजनासाठी गेले होते. आपल्या स्वामी महाराजांना चिंतोपंतांकडे भोजनासाठीचं आमंत्रण दिलेलं होतं आणि त्यावेळेस चिंतोपंतांचा जो काही मुलगा आहे विष्णुपंत, हा विष्णुपंत सोलापूर कलेक्टरच्या दप्तर कचेरीत कारकून म्हणून कामाला होता. आणि या विष्णुपंतांचा सुद्धा स्वामी स्वामींवर अतिशय जीव होता. हे विष्णुपंत आपल्या स्वामींची अनन्य भावाने सेवा करायचे. विष्णुपंतांचा स्वामी समर्थ महाराजांवर अतिशय विश्वास होता. जेव्हा विष्णुपंतांना कळलं की स्वामी महाराज आपल्या घरी जेवायला येणार आहे त्यावेळेस विष्णुपंतांना अतिशय आनंद झालेला होता. परंतु हे जे काही विष्णुपंत ज्या कचेरीत कारकून म्हणून कामाला होते तेथील साहेब हे स्वभावाने अतिशय कडक स्वभावाचे होते. त्या साहेबांचा असा नियम होता की विष्णुपंतांनी कचेरीत दहा वाजता म्हणजे दहा वाजता यायलाच हवे असा त्या साहेबांचा अगदी कडक नियम होता. परंतु स्वामी महाराज इकडे विष्णुपंतांच्या घरी, चिंतोपंतांच्या घरी आलेले होते आणि त्यावेळेस त्यांच्या वडिलांना म्हणजे चिंतोपंतांना असं वाटलं की याला ऑफिसमध्ये म्हणजे कारकून होते ते आणि तिथे कचेरीत जायला याला वेळ होईल आणि म्हणूनच चिंतोपंतांनी विष्णुपंतांना सांगितलं की तू जेवण करून घे आणि कचेरीत निघून जा. विष्णुपंतांचा स्वामींवर अतिशय विश्वास होता आणि स्वामींवर अतिशय भक्ती असल्यामुळे विष्णुपंतांनी सांगितलं की जोपर्यंत माझे स्वामी जेवण करणार नाही तोपर्यंत मी सुद्धा जेवण करणार नाही. आणि असे म्हणून त्या दिवशी हे जे काही विष्णुपंत आहे हे विष्णुपंत घरीच बसून राहिले आणि त्यांनी सांगितलं की कचेरीत जे होईल ते होईल, परंतु स्वामी समर्थ महाराज जो जोपर्यंत जेवण करणार नाही तोपर्यंत मी सुद्धा जेवण करणारच नाही असे म्हणून हे विष्णुपंत घरीच बसून राहिले. त्यानंतर साधारण अकरा वाजता स्वामी समर्थ महाराजांनी विष्णुपंतांच्या घरी जेवण केले. ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांचे जेवण झाले त्यावेळेस विष्णुपंतांनी सुद्धा आपले जेवण घाईघाईने उरकले, स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले आणि घाईघाईने ते कचेरीकडे जाण्यासाठी निघाले.
त्यावेळेस कचेरीमध्ये गेल्यानंतर जे बाळकृष्ण देवराव म्हणून कलेक्टरचे हेड क्लार्क होते त्यांच्याकडे हजेरी घेण्याचं काम, हजेरी घेण्याची जबाबदारी सोपवलेली होती. विष्णुपंत हे गोंधळलेल्या अवस्थेत या बाळकृष्णांकडे गेले. हे जे काही हेड क्लार्क होते यांच्याकडे गेले आणि रदबदलीसाठी विनंती करू लागले. त्यावेळेस हे जे काही हेड क्लार्क होते हे हेड क्लार्क विष्णुपंतांना अगदी आश्चर्याने म्हणू लागले की अहो, तुम्ही तर माझ्या आधी आलेले आहात, हे बघा हजेरी बुकमध्ये तुम्ही तर तुमची हजेरीसुद्धा लावलेली आहे. आणि त्यावेळेस विष्णुपंतांनी हजेरी बुक उघडून बघितली तर त्यात खरंच विष्णुपंतांची हजेरी ही हेड क्लार्कच्या आधीच लावली गेलेली होती. विष्णुपंतांच्या हे लक्षात आलं की हे दुसरं तिसरं काही नसून ही साक्षात आपल्या स्वामींचीच लीला आहे. विष्णुपंतांना सुद्धा स्वामी लीलेचे आश्चर्य वाटले आणि स्वामी महाराजांनी त्यांच्यासोबत केलेला हा चमत्कार विष्णुपंतांनी सगळ्यांना सांगितला. जो माझी अनन्य भावाने सेवा करतो, अनन्य भावाने भक्ती करतो, त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो, या स्वामी वाणीचा विष्णुपंतांना साक्षात स्वतः अनुभव आलेला होता. तर बघितलं का स्वामी भक्तांनो, आपले स्वामी महाराज आपल्या भक्ताचा योगक्षेम कशा प्रकारे चालवतात ते. आणि म्हणूनच मी तुम्हालाही सांगेन की तुम्ही सुद्धा आपल्या स्वामी महाराजांवर अतूट विश्वास ठेवा. आपल्या स्वामी महाराजांची गुरुमाऊलींनी जी नित्य सेवा करायला लावलेली आहे, रोज स्वामी चरित्र सारामृतामधले तीन अध्याय आणि आणि अकरा माळी ह्या रोज तुम्ही नक्की करून बघा आणि बघा स्वामी महाराज सुद्धा तुमचा योगक्षेम नक्की चालवतीलच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.